राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 एप्रिल 2025, आज वार आहे गुरुवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4450 रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5750 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील.